नमस्कार मंडळी, आज आपण बनवत आहोत बीटरूटची सर्वांना आवडेल अशी रेसिपी. बीटरूट धुवून आपण साल काढून घेतली आणि बारीक तुकडे करून घेतले. 2 चमचे रवा आणि 2 चमचे पोहे घेतले आणि याची मिक्सरला बारीक पूड करून घेतली. या बारीक झालेल्या पिठातच बीटचे तुकडे आपल्याला घालायचे आहेत. यात पाणी घालायचं नाही. साधारण 3 चमचे गूळ घेतला. गूळ आपल्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकतो. आणि हा बारीक केलेला गूळ आपण या बीटच्या मिश्रणात घातला आणि हे पण मिक्सरला छान बारीक वाटून घेतलं. यात आपल्याला पाणी घालायचं नाही, कारण बीटलाच भरपूर पाणी सुटतं आणि नंतर मग पुऱ्या आपल्या सैल होऊ शकतात. हे सर्व मिश्रण आपण बाहेर काढलं आणि यात 1 चमचा बडीशेपची पूड आणि चवीपुरतं मीठ घातलं. यातच आपल्याला गव्हाचं पीठ घालायचं आहे आणि गव्हाचं पीठ घालून हे छान आपल्याला मळून घ्यायचं आहे. यात आपण तीळसुद्धा घालू शकतो. याचा छान घट्टसर गोळा तयार होईल. याचे आपल्याला छोटे छोटे गोळे करायचे आहेत आणि पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. हे पीठ जर सैलसर वाटत असलं तर पुन्हा यात कणिक मोडायची आणि हे छान घट्ट असं मळून घ्यायचं आणि याच्या छोट्या छोट्या पुऱ्या करून छान तळून घ्यायच्या. ह्या गोड पुऱ्या खायला खूप भन्नाट लागतात. अशा प्रकारे आपल्या बीटरूटच्या घाऱ्या तयार झाल्या. बीटरूटचा रंग किती छान गुलाबी असतो ना, गुलाबी आपल्या पुऱ्या तयार झाल्या. बीट खाल्ल्यामुळे हिमोग्लोबिनची पातळी वाढते, केस आणि त्वचा छान चमकदार होते, लिव्हरचं फंक्शन सुधारतं. बीपी, डायबिटीज, सांधेदुखीसाठी सुद्धा बीट हे अतिशय उत्तम आहे. बीट खाल्ल्यामुळे स्टॅमिनासुद्धा वाढतो, कॅन्सरपासून बचाव होतो आणि स्मरणशक्तीसुद्धा मजबूत होते. आणि चवीला तर ह्या अगदी भन्नाटच होतात. तर अशा ह्या बीटरूटच्या घाऱ्या नक्की करून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ही पुरी शेंगदाण्याच्या कोरड्या चटणीसोबत खूपच छान लागते. ही अशी पुरी मिरचीच्या ठेच्यासोबत सुद्धा खूप छान लागते. Bye bye.